सर्वप्रथम मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज मी थोडंसं स्त्रियांबद्दल बोलणार आहे, तर आवडलं तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा. मला फक्त एकच बोलायचं आहे की आमच्या काळामध्ये ना इंटरनेट होतं, ना कोणत्या सुविधा होत्या की आपल्या मनातल्या इच्छा ह्या आपण लोकांपर्यंत पोचू शकतो किंवा आपल्याला ज्या काही कला येत असेल त्या आपण लोकांपर्यंत पोचू शकतो. आता ते ह्या यूट्यूबच्या माध्यमातनं खूप काही अशा स्त्रिया आहेत की यातनं खूप काही पुढे गेल्या आहेत. मग कोणाचं रेसिपी चॅनल असेल, कोणाचं विणकामाचं असेल, कोणाचं शिवणकामाचं असेल, तर एक प्लॅटफॉर्म जे आपण म्हणतो ना तो स्त्रियांना भेटलेला आहे असं. पण यात काय होतं ना, काही काही आपण म्हणतो ना नासलेले कांदे हे येऊन कुठेतरी नाश करतात. तर मला भावांना फक्त एकच तुम्हाला सांगायचं आहे की प्रत्येकजण कुठंतरी जगण्याचा प्रयत्न करतो. कोणी आपल्या परपंचासाठी करत असेल, कोणी आपल्या वैयक्तिक याच्यासाठी करत असेल, कोणी काहीतरी जगण्यासाठीच करतं ना. तर तुम्ही का त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न करतात? ते करताय, त्यांच्या प्रयत्नाला यश येऊ द्या. त्यांना उलट तुम्ही कुठंतरी साथ द्या की तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या मागे एक भाऊ म्हणून, एक बहीण म्हणून तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. असा प्रत्येकजण का विचार करत नाही? अहो, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे हे की स्त्री म्हणजे एक त्यांनी फक्त एक खेळणं समजलेलं आहे. आज 3 आणि 2 वर्षाच्या मुली, 5 वर्षाच्या मुलीसुद्धा तुम्हाला कळत नाही, त्यांच्यावर बलात्कार केला जातो. यूट्यूबला ज्या लेडीज काम करतात त्यांच्यावरती तुम्ही वाईट वाईट कमेंट करतात किंवा आपल्याच स्त्रिया अशा काही काही आहेत यूट्यूबच्या याच्यामध्ये की त्या एक स्त्री दुसऱ्या स्त्रीलासुद्धा नावं ठेवते की ही यूट्यूबला आल्यानंतर ही हेच करते, ही तेच करते, ही अशीच करते. का? माझा फक्त हा एकच प्रश्न आहे, तर का? प्रत्येकाला त्याच्या मत व्यक्त करण्याचा किंवा त्याचं जीवन जगण्याचा मार्ग मोकळा आहे, त्याला जगू द्या ना त्याच्या पद्धतीने. तुम्ही का ठरवताय आणि तुम्हाला हा अधिकार कोणी दिला दुसऱ्याचा जगण्याचा? कसं जगावं कसं नाही जगावं तो अधिकार तुम्हाला कोणी दिला? एखादं पुढं जातंय, तुम्ही त्याला मागे खेचताय. आता आमच्यावरूनच घ्या ना, आम्ही यूट्यूबला काम करतो, आमची लाईव्ह असते, आमचं कधी काय असतं, त्यात बरेचसे जण असे असतात का वाईट कमेंट करून येऊन निघून जातात. काय फरक पडत नाही. ज्या बायका चांगल्या असतात, घरगुती असतात, सर्व काय असतं, तुम्ही वाईट कमेंट करून निघून जातात. तुमच्या पण घरामध्ये आई आहे, बहीण आहे आणि आम्ही ज्यावेळेस तुम्हाला जर एखादी काही वाईट कमेंट केली किंवा वाईट शब्द हे केले तर याच्यामध्ये तुमच्या आईचा किंवा बहिणीचा किंवा मुलींचा काय दोष आहे?
हा सर्वस्व जबाबदारी ही तुमची आहे. तुम्ही वाईट बोलायचं की चांगलं बोलायचं की कसं बोलायचं यातनं तुम्ही शिकायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये स्त्रिया असतात आणि तुमच्या स्त्रीला जर कोणी वाईट बोललं तर तुम्हाला काय वाटणार? मग आजही तुम्ही का विचार बदलत नाही तुमचे? बदला, विचार बदला. हे जोपर्यंत आपण विचार बदलत नाही तोपर्यंत आपण पुढे जाणार नाही आणि दुसऱ्यालाही पुढे जाऊ देणार नाही. त्यासाठी विचार हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि कोणाचं वाईट करू नका. जर आपल्याला चांगलं करता येत नसेल तर कोणाचं वाईट पण करू नका. एक माणसाचा एक स्वभाव असतो, म्हणताना पेरलं तसं उगतं, तर तसंच पेरा की जे चांगलंच उगलं पाहिजे. असं नका पेरू की त्याच्यामधनं तुम्हाला सडलेलंच किंवा पस्तावा येण्यासारखंच ते तुमच्या पदरामध्ये त्याचं फळ मिळेल असं. आम्हाला पण मन आहे, आम्हाला पण वाटतं आमच्या परपंचामधून कुठेतरी आम्ही वेळ काढून सर्व लेडीज वेळात वेळ घरात हे करून आणि तो वेळ काढून आम्ही आमच्या छंद जोपासण्याचा कुठेतरी प्रयत्न करतो, थोडंफार जगण्याचा प्रयत्न करतो. त्यात तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला का त्याच्यामध्ये दुःख वाटतं की ह्या स्त्रिया यूट्यूबला काम करतात किंवा ही स्त्री अशी असेल? मी सांगते ना, कधी कधी तर दुसरी स्त्रीच दुसऱ्या स्त्रीलासुद्धा कधी कधी वाईट ठरवून जाते किंवा बोलून जाते, ही अशी असेल, ही तशी असेल, यूट्यूबला काम करणाऱ्या बायका चांगल्याच नसतात, यूट्यूबला आलेल्या बाया ह्या अशाच असतात. नाही, तर असं कधीच करू नका. आणि प्लीज करून हात जोडून माझी एकच विनंती आहे की सगळ्यांना आपल्या आई बहिणीचा दर्जा द्या. जसं की आम्ही प्रत्येकाला भावाचा आणि बहिणीचा दर्जा देतो तसे तुम्ही पण द्या. कोणी पुढे जात असेल, कोणी जर त्यांचा जगण्याचा छंद त्याच्यात जोपासत असेल, जगणं हे एक आयुष्याचा बोलतो ना पाण्याचा बुडबुडा आहे, कधी तो फुटेल याचा भरवसा नाही. तर आमच्या काळात काही नव्हतं म्हणून आम्ही आज आमचा छंद जोपासण्याचा प्रयत्न करतो. कुठंतरी आमचं मन रमतं म्हणून आम्ही ते कुठंतरी आमचं थोडंसं हसी मजा करून आम्ही आमच्या जीवनाचा कुठंतरी आनंद घेतो. तर त्या आनंदामध्ये तुम्ही का मिठाचा काढा टाकतात? आणि कोणतीही स्त्री असू द्या तर तिला असं मागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो तो महाराष्ट्र कोणी घडवलेला आहे? त्या जिजामातेने. त्यांचे विचार बघा. जे शिवाजी राजे आहेत त्यांचे विचार बघा, त्यांच्या विचारावरती चाला. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला वळण दिलं आपल्या आयुष्याला, शिका, संघटित व्हा. आणि जे बायकांना त्यांनी चुलीपासून आणि मुलांपासून सुटका करून आपल्याला बाहेर पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जगण्याचा जो मार्ग तयार करून दिला आपल्याला, तर तुम्ही का खेचताय? आणि तुम्ही खेचणारे कोण? प्रत्येकाचं लाईफ आहे, त्याला जगू द्या त्याच्या पद्धतीने.
अहो, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी बेकारी झाली आहे, तर आपण कोणालाच सोडत नाही आहे, लहान मुलीलासुद्धा सोडत नाही आहे आपण. इतकी आपली वैचारिक आणि इतके आपले विचार.